राहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे तुळजाभवानी आईच्या पुरणाचा आज पुरणाच्या दिव्यांची आज आपल्याला आरती करायची. तर आम्ही काय करतो, पुरणामध्ये असे दिवे लावतो आणि एक दिवा करतो. हे पुरणाचे दिवे आहे, त्यामध्ये तसं हे करून घेते आणि मग ह्या दिवा. तर आज आहे पुरणाच्या दिव्याची आरती. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता
विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी
सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव कुलस्वामी महिषासुरमर्दिनी जय जय जगदंबे श्री अंबे लक्ष्मी देव कदंबे. जय जय जगदंबे श्री अंबे लक्ष्मी देव कदंबे. जय जय जगदंबे. महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. मनरमणी तुळजापुरवासिनी सवदा भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. बैसली पाटावर पिवळा हार शोभे गळा, हाती घेऊनिया त्रिशूल माळी कुमकुम टिळा. जय जय भवानी. मनरमणी तुळजापुरवासिनी सवदा भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. अंगी लालोसी कासोळी वरमोत्यांची जाळी हृदयी झळकली पिवळी शोभे ही गळसरी जय जय भवानी. मणरमणी तुळजापुरवासिनी 14 भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दनी जय जय भवानी. सिंहावरी ग बैसोनी हिंडत रानो माळी तुझला नमीते निसदिनी गोसावी नंदन जय जय भवानी. मणरमणी तुळजापुरवासिनी 14 भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दनी जय जय भवानी.